Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, ज्या उमेदवारांनी केलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. महत्वाचा विद्यार्थी मित्रांनो की डिस्ट्रिक्ट जे प्रिफरन्स आहे ते प्रिफरन्स ते कसे देता येणार आहे आणि कमी जरी गुण असले तरी पण आपल्याला शाळा मिळेल, आपली निवड झाली पाहिजे, या बेताने हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपण जे प्रिफरन्स ज्या वेळेला टाकणार आहात, कारण अजूनही जाहिरात यायची आहे. दुसरी गोष्ट, अजूनही प्रिफरन्स जे काही आहे ते टाकण्याची वेळ अजून यायची आहे. परंतु आपण जर हा व्हिडिओ बघून जर तयार राहिला तर नक्कीच आपला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. कारण वेगवेगळ्या युट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत ती पोहोचत आहे आणि या माध्यमातून जर एखादी आपली चूक झाली तर विद्यार्थी मित्रांनो आपण त्या ठिकाणी बाहेर जाणार आहात आणि आलेली ही संधी जी आहे ही संधी आपण गमावून बसणार आहात. त्यामुळं आतापर्यंत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, ज्या काही चुका झालेल्या आहेत दोन टेट परीक्षेच्या माध्यमातून किंवा शिक्षक भरतीच्या माध्यमातून, तर या वेळेला जी भरती होणार आहे या भरतीमध्ये तिसऱ्या भरतीला सुद्धा आपण या चुका करू नये आणि जरी कमी मार्क्स असले तरी त्या ठिकाणी आपला नंबर कसा लागेल, आपली निवड कशी होईल या दृष्टीनं अत्यंत महत्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी असणार आहे. कारण या गोष्टी भावनिकतेनं होणार नाही तर लॉजिकली या गोष्टी सर्व असतात. ज्या काही गोष्टी सॉफ्टवेअरला सांगितलेल्या गेलेल्या आहे, सॉफ्टवेअरमध्ये ज्या पद्धतीने डाटा फीड केलेला आहे त्याचनुसार सॉफ्टवेअर हे काम करत असते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळं भावनेला या ठिकाणी दुजोरा कोणीही देत नाही. या सर्व गोष्टी टेक्निकल असणार आहेत. आपण जर जी माहिती त्या ठिकाणी उपलब्ध असेल तर त्याच माहितीच्या आधारावरती तुम्हाला तो जिल्हा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की जी काही भरती होणार आहे ही भरती पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही जर ती माहिती बरोबर भरली तर तुमचं त्या ठिकाणी नंबर किंवा त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे, तुम्हाला तो गाव किंवा ती शाळा अलॉट होणार आहे. परंतु ती प्रिफरन्स टाकताना जर तुम्ही चुका केल्या, त्या ठिकाणी जर जागा व्हॅकंट नसेल आणि तुम्ही ते जर जागा टाकली असेल तर पुढे ते जाऊन पुढच्याही जिल्ह्यामध्ये ती जागा नसेल तर त्या पद्धतीने असे तुमचे नुकसान होऊ शकते. आणि आपल्याकडे सध्याचा जो निर्णय आहे तो निर्णय म्हणजे कोणता, तर काळा कायद्यासारखा निर्णय आलेला आहे जो पन्नासच प्रिफरन्स आपल्याला टाकता येणार आहे. पन्नास विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यूचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ज्या येणाऱ्या आहेत त्या जागा अशा पन्नास शंभर आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला प्रिफरन्स लॉक करता येणार आहे. आणि दिसणार मात्र सर्वच प्रिफरन्स आहे, प्रिफरन्स जे दिसणार आहेत ते सर्वच टाकणार, परंतु आपल्याला काही लिमिटेड या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यामुळं जास्त गुण असणारा विद्यार्थी सुद्धा विद्यार्थ्यांना सुद्धा शाळा मिळू शकत नाही आणि कमी विद्यार्थी कमी मार्क्स असेल तरी त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जागा मिळणार आहे. आपण या ठिकाणी समजून घेऊ की नेमक्या त्या गोष्टी कशा पद्धतीने होणार आहेत, कारण अजून जाहिरात यायची आहे, अजून आपल्याला प्रिफरन्स लॉक करायची वेळ यायची आहे, प्रिफरन्स अजून चालू व्हायची आहे. म्हणून तुम्हा सर्वांना समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे कोणतेही अपडेट जे असतील शिक्षक भरतीच्या संदर्भानं ते आपल्या सर्वांना आपण सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात जेवढी येईल तेवढ्या आपण लक्षात घ्यायचं आहे. दहा हजार येऊत किंवा पंधरा हजार येवो, हे आपल्याला अजम्पशन करायचे आहे. एक गृहीत पकडा की पंधरा हजार जागा आल्या. मग पंधरा हजार ज्या जागा आलेल्या आहेत त्या पंधरा हजार जागा प्रत्येक जिल्ह्याला सारख्या असणार आहेत का? नाही. प्रत्येक जिल्ह्याच्या जागा या वेगवेगळ्या असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या जागा वेगवेगळ्या असणार आहेत. जिल्ह्याच्या जागा वेगळ्या तर असेल, पण प्रत्येक कॅटेगरीच्या जागा ह्या वेगवेगळ्या असणार आहेत. प्रत्येक जाती प्रवर्गाच्या जागा ह्या वेगवेगळ्या असणार आहेत. त्यामुळं यांचा कटऑफ सुद्धा कसा असणार आहे? वेगवेगळा असणार आहे. यांचा कटऑफ सुद्धा कसा असणार आहे? वेगवेगळा असणार आहे. सर्वांचा कटऑफ सारखा असणार नाही, कारण त्या त्या डिस्ट्रिक्टनुसार तुम्ही प्रिफरन्स कशासाठी मागत आहे? त्यासाठी मागत आहे. कारण तुम्ही जास्त जरी मार्क्स असेल, जर तुम्ही पहिला जिल्हा निवडला असेल आणि यात आपण आपल्या पद्धतीने काय करतो असतो एक लक्षात घ्यायचा आहे, आपण आपला स्वजिल्हा पाहिजे असेल. काही विद्यार्थी काय करतात की मला बाकीचे जिल्हे नको, मला माझ्याच जिल्ह्यात पाहिजे म्हणून एकच जिल्हा प्रिफरन्स टाकतात. काही विद्यार्थी काय करतात, आपला एकच विभाग जो आहे, विभागाचे दहा बारा जिल्हे असतील तर त्या दहा बारा जिल्ह्याचे प्रिफरन्स त्या ठिकाणी टाकतात. ही जी चूक आहे, ही जर चूक तुम्ही केली तर नक्कीच तुम्ही आउट होणार आहात, तुम्हाला नोकरी लागणार नाही. म्हणून जे काही पन्नासही प्रिफरन्स तुम्हाला मिळणार आहेत किंवा जे काही जास्त प्रिफरन्स तुम्हाला मिळणार आहे तेवढे प्रिफरन्स तुम्हाला टाकावं लागणार आहे. पण यात चार गोष्टी महत्वाच्या असतात पोर्टलच्या माध्यमातून, ज्या सॉफ्टवेअरमध्ये फिट केलेल्या आहेत त्यानुसारच तुम्हाला त्या ठिकाणी तुमची निवड केली जाते. एक तुमचा मेरिट, एक तुमचा मेरिटचा विचार त्या ठिकाणी केला जाणार आहे. दुसरी गोष्ट तुमचं तुमची कॅटेगरी, ज्या जागा येणार आहे तुमच्या एक मेरिट बेसवर तुम्हाला जागा मिळणार. नंतर तुमच्या कॅटेगरीची बेस त्या ठिकाणी डाटा फिट केलेला आहे. नंतर त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जो जिल्हा टाकणार आहे त्यामध्ये तुम्ही वॅकन्सी आहे का, तुमच्या कॅटेगरीची वॅकन्सी आहे का, तुम्ही ओपन मधून जातात का, या सर्व गोष्टीची माहिती त्या ठिकाणी तुम्ही जी भरलेली आहे त्यानुसारच ते सॉफ्टवेअर डेव्हलप होणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ते घेणार आहे. नंतर शेवटचा आहे तुमचा प्रिफरन्स तुम्ही कितवा नंबरचा टाकलेला आहे. पहिली गोष्ट मेरिट, दुसरी गोष्ट तुमची कॅटेगरी, तिसरी गोष्ट ज्या जिल्ह्यात तुम्ही प्रिफरन्स टाकत आहे त्या जिल्ह्यात तुमच्या कॅटेगरीची वॅकन्सी आहे का, आणि तिसरा असणार आहे प्रिफरन्स, जो काही प्रिफरन्स तुम्ही एक दोन तीन चार असा प्रिफरन्स टाकणार आहे. जर यात जर तुम्हाला काही मिळालं नाही तर त्या ठिकाणी प्रिफरन्स नसेल, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये जागा नसेल तर जो पुढचा प्रिफरन्स तुम्ही टाकलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुन्हा चेक केलं जाते. तिथेही नसेल तर तुम्ही जर चार नंबरचा प्रिफरन्स टाकला तिथेही तुम्हाला चेक केला जाते तुमच्या कॅटेगरीनुसार. त्याच्याही पुढे जर तुमची जागा जर असेल तिथं आणि तुमच्या कटऑफ मध्ये ते गुण येत असेल बरोबर त्यानुसार, तर तुमची निवड त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी अत्यंत महत्वाच्या असणार आहे. यामध्ये जर तुम्ही चूक केली तर नक्कीच तुम्ही आउट होणार आहात विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही तो प्रिफरन्स जर त्या ठिकाणी टाकलेला असेल आणि एखादा विद्यार्थी एखादा विद्यार्थी जर त्यापेक्षा म्हणजे जो गुण आहे जास्त गुण आहे त्यांनी जर प्रिफरन्स तुमच्या जिल्ह्याचा टाकलेला नसेल किंवा त्याने तो जिल्हा टाकलेला नसेल जिथे जास्त जागा असेल त्याच्या कॅटेगरीच्या, त्यामुळे त्यांना सिलेक्ट होणार नाहीत. पण तुम्ही जर जो जिल्हा निवडला असेल आणि जरी तुम्हाला कमी मार्क्स असेल तरी तुमच्या जो काही लॉजिक डेव्हलप जो केलेला आहे, कोणाचा जो पोर्टलचा लॉजिक जो ठरवून दिलेला आहे त्याचनुसार त्या लॉजिकनुसार या चारही गोष्टीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुमची त्या ठिकाणी निवड होणार आहे, तुम्हाला ते जागा अलॉट होणार आहे आणि तुम्हाला तो रिकमेंडेशन लेटर येणार. अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी असणार आहेत त्या पद्धतीनं या चार गोष्टी आपल्या सर्वांना महत्वाच्या असणार आहे. म्हणून सर्व जे काही उमेदवार आहेत, एक लाख पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार जे विद्यार्थी आहेत ज्यांनी सेल्फ सर्टिफाय केलेला आहे, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, या <coughs> दोन लाख अकरा हजारातले जे काही विद्यार्थी आहेत, तीस हजार विद्यार्थी ते इथंच ते गारद झालेले आहेत, ते कट झालेले आहेत. आता कॉम्पिटिशन जे आहे, तुमचं जे स्पर्धा आहे, ही स्पर्धा फक्त एक लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांमध्ये आहे. त्यातही जे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने अभ्यास करून जे प्रिफरन्स देणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली संधी असणार आहे, ही सोनेरी संधी आहे. आणि जे एस टी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी सुवर्ण संधी आहे, कारण त्यांच्यानुसार जागा या कमी असतील, म्हणजे जागा या जास्त असतील आणि विद्यार्थी मात्र कमी आहे. महिला वर्ग सुद्धा तसंच असणार आहे. आणि या पद्धतीनं आपल्या सर्वांची भरती जी होणार आहे हे या पद्धतीने होणार आहे. या चार गोष्टी महत्वाच्या असणार आहे पोर्टलच्या बाबतीत. एक तुम्हाला मगाशी सांगितलं, मेरिट महत्वाचा आहे, कॅटेगरी महत्वाचा आहे, तुमचा नंतर वॅकन्सी महत्वाची त्या जिल्ह्यात आहे की नाही, आणि शेवटचं जे असणार आहे ते तुमचं प्रिफरन्स महत्वाचं असेल. या चार नुसार जे काही आहे हे पोर्टलचं लॉजिक आहे, सॉफ्टवेअर आहे, या तुम्ही जर बसत असाल तर नक्कीच त्यानुसार तुमची निवड होणार आहे. पण भावनेच्या आहारी जाऊन या सर्व गोष्टी करू नका. मला जिल्हा नाही पाहिजे, मला सिंधुदुर्गला जायचं नाहीये, मला मुंबईत काम करायचं नाहीये, अशा पद्धतीने डोक्यात विचार आणू नका. तुम्ही त्याचा अभ्यास करा, तुमच्या कॅटेगरीच्या वॅकन्सी किती आहेत, मागच्या वर्षीचा मेरिट किती आहे, आपली कॅटेगरी काय आहे, आपल्या यानुसार आपण प्रिफरन्स काय टाकतो आहे, या सर्व बाबींचा विचार अत्यंत महत्वाचा आहे करणे, अन्यथा आपण बाहेर जाऊ. जसं जसं पोर्टल सुरू होईल आणि त्यानुसार मी जसं जसं तुम्हाला या सर्व गोष्टी हे तुम्हाला मी पहिल्यांदा महत्व सांगतोय, उद्याला जे काही असणार आहे ते पुन्हा त्या जिल्ह्यांच्या संदर्भातील जी काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला देणार आहे. आणि कट ऑफ सुद्धा कसा असणार आहे, जो ओपनचा असेल, ओबीसीचा असेल, हा कट ऑफ एक आपण अंदाज घेऊन चालतो आहे विद्यार्थी मित्रांनो. जागा आलेल्या नाही आपल्या सर्वांना माहिती आहे, वायफळ गोष्टी आपण करणार नाही, ज्या गोष्टी स्पष्ट सांगता येते तेवढंच आपण सांगू इच्छितो. तुम्हाला मी जी काही माहिती सांगितलेली आहे ही माहिती नेमकं तुम्हाला काय वाटते हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.